मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच असून काल महाड शहराजवळील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग येथील केंबुर्ली गावच्या हद्दीत पंक्चर काढण्यासाठी चौघे मित्र टेम्पोजवळ उभे होते. त्याच वेळेस मुंबईच्या दिशेहून महाडकडे येणाऱ्या सूरज चंद्रकांत सावंत, राहणार खैरे, तालुका महाड याने आपल्या मोटरसायकलने भरधाव वेगात चौघांना जोरदार धडक दिली. धडक एवढी भीषण होती की यामध्ये दुचाकीस्वारासह चौघेही गंभीर जखमी झाले. यामध्ये फिराश उमर मुगरुसकर, शिवम शिवदास साळवी, अकीब अब्दुल मजीद मुगरुसकर व यशवंत हरिश्चंद्र म्हापराळकर, चौघेही राहणार म्हाप्रळ, तालुका मंडणगड अशी जखमी झालेल्या व्यक्तींची नावे असून यापैकी यशवंत हरिश्चंद्र म्हापरळकर यांची प्रकृती चिंताजनक असल्याकारणाने याला अधिक उपचाराकरिता माणगाव येथे पाठवण्यात आले होते, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. महाशक्ती ॲम्ब्युलन्स अपघाताच्या ठिकाणी वेळोवेळी दाखल होऊन मदत कार्य करीत असते. सदर अपघाताची नोंद महाड शहर पोलीस ठाणे येथे करण्यात आली असून दुचाकीस्वार सूरज चंद्रकांत सावंत याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुचाकीस्वार सूरज सावंत याला देखील अधिक उपचाराकरता पनवेल येथील MGM हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून या गुन्ह्याचा अधिक तपास महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.